राम सातपुते यांच्या वतीनं माळशिरस तालुक्यातील नातेपुते येथे 25 ऑक्टोबर रोजी दिवाळी स्नेहसंमेलन मेळावा झाला. त्या मेळाव्यात पालकमंत्री गोरे यांनी माळशिरसमधील उमेदवार निवडीचे अधिकार सातपुते यांना दिल्याचं जाहीर केलंय. तसेच या मेळाव्यानंतर मुख्यमंत्री फडणवीस यांनी व्हिडिओ संदेशाद्वारे आगामी निवडणुकीच्या संदर्भामध्ये राम सातपुते यांच्या नेतृत्वाबाबत भाष्य केले. मुख्यमंत्री devendrafadnavis हे रविवारी दिनांक 26 ऑक्टोबर रोजी फलटणच्या दौऱ्यावरती होते. सोलापूर जिल्ह्यातील काही नेत्यांनी फलटण गाठून त्या ठिकाणी फडणवीसांची भेट घेतली. त्या ठिकाणी झालेल्या बैठका आणि जाहीर सभेतील मुख्यमंत्र्यांची विधानं यामुळे मोहिते पाटील गट हा अस्वस्थ झाल्याचं सांगितलं जात आहे. त्यातूनच विधान परिषद सदस्य रणजितसिंह मोहिते पाटील, माजी उपसभापती अर्जुनसिंह मोहिते पाटील, शिवतेजसिंह मोहिते पाटील हे भेटीसाठी मुंबईत दाखल झाल्याची माहिती आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज मुंबई दौऱ्यावर असल्यानं आज रात्री किंवा उद्या सकाळी मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या भेटीची वेळ मिळण्याची शक्यता आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था आणि अकलूज नगर परिषदेची निवडणूक मोहिते पाटील परिवार भाजपकडून लढवेल अशी भूमिका स्पष्ट करणार असल्याचं समजतंय. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीचा अनुभव पाहता, मोहिते पाटलांची राजकीय ताकद पाहता भाजप माळशिरस तालुक्यामध्ये जिल्हा परिषदेच्या 9 आणि पंचायत समितीच्या 18 जागांची विभागणी हे मोहिते पाटील गट आणि माजी आमदार राम सातपुते यांच्या विभागून दिली जाण्याची शक्यता राजकीय वर्तुळामध्ये वर्तवली जाते. मुख्यमंत्र्यांनी दोघांमध्ये समझोता घडवला आहे तर मोहिते पाटील आणि राम सातपुते एकत्र भाजपच्या तिकिटावरती निवडणुकीला सामोरं जातील आणि त्यांच्या विरोधात आमदार उत्तम जानकर हे राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाकडून आखाड्यात उतरतील अशी चर्चा आहे. आगामी निवडणुकीत भाजपचे नेतृत्व माजी आमदार राम सातपुते करणार हे अधोरेखित झालंय. त्यांच्या नेतृत्वाखाली मोहिते पाटील गट हा निवडणुकीत सहभागी होणार का किंवा भाजपची तिकिटे घेऊन मान्य करणार का हेही पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.